नमस्कार, आज आपण महाशिवरात्री विशेष साबुदाणा जराही न भिजवता, बटाटा न उकडवता अगदी फटाफट तयार होणारे साबुदाणा थालीपीठ कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे थालीपीठ बनवायला अजिबात वेळ लागत नाही. पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतात. चवीला तर खूप चविष्ट लागतात. कोणालाही जमतील इतके सोपे आहेत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. साबुदाणा थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये एक वाटी साबुदाणा घालायचा आहे. अगदी कमी आचेवरती साबुदाणा मस्त फुलेपर्यंत खमंग भाजून घेऊयात. लक्षात ठेवायचं आहे, साबुदाण्याचा रंग बदलू द्यायचा नाही. साबुदाणा भाजताना गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम करायचा नाही, अगदी मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिटातच साबुदाणा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. आता हा भाजून घेतलेला साबुदाणा पूर्णपणे थंड करून घेऊयात. साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भाजून घेतलेला सर्व साबुदाणा काढून घ्यायचा आहे. झाकण लावून साबुदाण्याची एकदम बारीक पावडर तयार करून घेऊयात. या प्रकारे साबुदाण्याची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. थोडीशी पावडर रव्यासारखी रवाळ असली तरी काहीच हरकत नाही. हे पहा, या पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये ही बारीक करून घेतलेली सर्व साबुदाणा पावडर काढून घेऊयात. आता ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने मोजून पाणी घालायचं आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात ही पावडर पाण्यामध्ये. आता ही साबुदाण्याची पावडर अशीच पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायची आहे, जेणेकरून मस्त अशी फुगेल आणि भिजेल देखील. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, घातलेलं एक वाटी पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच भिजत ठेवायचं आहे. या ठिकाणी वीस मिनिटं झालेली आहे. मी साबुदाण्याची पावडर अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, साबुदाणा पावडरने पूर्णपणे पाणी शोषून घेतलेलं आहे. हे पहा, आता साबुदाण्याच्या काही गिठुळ्या किंवा गाठी तयार झाल्या असतील, गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहे आधी. आता मी या ठिकाणी पाववाटी शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता ही शेंगदाण्याची दोन मोठे चमचे पावडर या साबुदाण्यामध्ये घालायची आहे. मी दोन मोठे चमचे पावडर घातलेली आहे. तुम्ही थोडीशी जास्त घातली तरी काहीच हरकत नाही. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेऊन हिरवी मिरची आणि अद्रकचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. हा सर्व मिरचीचा ठेचा देखील घालून घेऊयात. आता लगेचच मी या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे बटाटे, कच्चेच बटाटे होते, त्याची सालं काढून घेतली आणि बारीक किसणीने हे कच्चे बटाटे किसून घेतलेले आहेत आणि बटाटा काळा पडू नये म्हणून असा पाण्यात ठेवलेला होता. आता हा किसलेला बटाटा असा घालायचा आहे, पाणी पूर्णपणे पिळून काढायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आता लगेचच वरतून भरपूर सारी हिरवीगार बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी काहीच हरकत नाही. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. एक ते दीड चमचा ताजं दही घालत आहे. दही जास्त आंबट घालायचं नाही, ताजंच दही घालायचं आहे. जर तुमच्याकडे आयत्या वेळेस दही नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आता ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने मोजून पाववाटी पाणी घ्यायचं आहे. आता हे घेतलेलं पाववाटी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून मिरचीचा ठेचा देखील व्यवस्थित धुवून निघेल. तर पाववाटी पाणी घालायचं आहे. हे पहा या पद्धतीने. लगेच एकदम जास्त पाणी घालू नका, थोडंसंच अगदी पाणी घाला. मी सध्या पाववाटीच घालत आहे, पुढे लागलं तर घालणार आहे, नाही लागलं तर नाही घालणार. काही काही साबुदाणा जास्त पाणी शोषून घेतो, काही साबुदाणा कमी पाणी शोषून घेतो. साबुदाण्यावरती सुद्धा डिपेंड असतं, त्यामुळे मी आधी पाववाटीच पाणी घातलेलं आहे. आता हे घातलेलं पाणीसुद्धा सर्व साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे साबुदाण्याच्या साबुदाण्याच्या पावडरच्या काही गुठळ्या गाठी तयार झाल्या असतील तर त्या आधी मोडून घ्यायच्या आहेत चमच्याने. चला तर सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊयात. या प्रकारे पाववाटी पाणी घालून मी सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता पुढे मला आणखी पाण्याची गरज वाटत नाही, पाववाटी पाणी अगदी पुरेसं आहे. आता हे तयार करून घेतलेले जे मिश्रण आहे ते असंच दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून छान असं भिजेल. या ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहे. तयार करून घेतलेले साबुदाणा थालीपीठचं मिश्रण मी भिजण्यासाठी पंधरा मिनिटं ठेवलेलं होतं. मस्त असं भिजलं गेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी असंच मिश्रण तयार झालं पाहिजे, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आता आपण लगेचच थालीपीठ बनवायला सुरुवात करूयात. थालीपीठ बनवण्यासाठी मी असा नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. आता पॅनवरती अर्धा चमचा तेल घालायचं आहे. सर्व पॅनला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तवा चांगला गरम झाला की गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. कमी आचेवरती तयार करून घेतलेले दोन पळी मिश्रण बरोबर पॅनच्या मधोमध घालायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चमच्याने एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने थोडंसं असं चमच्याने पसरवून झाल्यानंतर मी थोडासा पाण्याचा हात घेत आहे आणि हातानेच एकसारखं थालीपीठ असं पॅनवरतीच थापून घेत आहे. हे पहा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं हातांच्या बोटाने थापता येत नसेल तर तुम्ही असं चमच्याने सुद्धा थापून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. थोडंसं असं पाण्याचा हात लावून बोटाने थालीपीठ थापल्यानंतर मस्त पातळ थालीपीठ या ठिकाणी थापलं जातं. हे पहा अजिबात हाताला चटका वगैरे लागत नाही.
मस्त असं मी बोटांच्या मदतीने थालीपीठ एकसारखं थापून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता आपण एक स्पॅच्युला घेतलेला आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने ज्या कडा आहे त्या व्यवस्थित एकसारख्या करून घ्यायचा आहे. गोलाकार आकार द्यायचा आहे थालीपीठला. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त असं पातळ थालीपीठ मी या ठिकाणी थापून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट गोलाकार तयार झालेला आहे. थोडंसं वरतून तेल सोडायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. हे थालीपीठ भाजताना गॅसची फ्लेम कुठेही मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही. अगदी कमी आचेवरती खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तेव्हाच तुमचं थालीपीठ अगदी व्यवस्थित तयार होणार आहे आणि आतपर्यंत मस्त शिजलं जाणार आहे. आता ह्या पॅनवरती झाकण ठेवून थालीपीठ अगदी कमी आचेवरती पाच ते सहा मिनिटं एका बाजूनी खरपूस भाजून घेऊयात. या ठिकाणी पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी थालीपीठ मस्त असं एका बाजूनी भाजून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थालीपीठच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा लालसर झालेल्या आहे आणि वरचा भाग पूर्णपणे कोरडा झालेला आहे. याचा अर्थ थालीपीठ खालच्या बाजूनी मस्तपैकी भाजून तयार आहे. आता लगेचच थालीपीठची बाजू बदली करून घ्यायची आहे. हे थालीपीठची बाजू बदली करताना अजिबात जास्त घाई करायची नाही. असं थालीपीठ एका बाजूनी पूर्ण भाजल्यानंतरच बाजू बदली करून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. मस्त खरपूस थालीपीठ एका साईडने भाजलेला आहे. याच पद्धतीने कमी आचेवरती दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने देखील दोन ते तीन मिनिटं थालीपीठ कमी आचेवरती मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे. थालीपीठची बाजू बदली करून पाहूयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दोन्ही बाजूनी अगदी खरपूस असं थालीपीठ भाजून तयार आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता हे तयार करून घेतलेलं थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक थालीपीठ तयार करून दाखवते. असं दुसरं थालीपीठ तयार करताना सुद्धा थोडंसं आधी पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. दोन पळी मिश्रण बरोबर पॅनच्या मधोमध घालायचं आहे. सुरुवातीला असं थोडं चमच्याने एकसारखं पसरवून घ्या. त्यानंतर हाताच्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आहे आणि पाणी लावून बोटांनी मस्तपैकी असं पातळ थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अगदी फटाफट हे थालीपीठ तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. हे थालीपीठ देखील अगदी छान भाजून घ्यायचं आहे. मस्तपैकी असं थापून घेतलेलं आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने गोलाकार आकार द्यायचा आहे. आता झाकण ठेवून कमी आचेवरती पाच ते सहा मिनिटं एका बाजूने थालीपीठ भाजून घेऊयात. या ठिकाणी पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मस्तपैकी अशा कडा लालसर होईपर्यंत थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. आता थालीपीठची बाजू बदली करून घ्यायची आहे. अगदी मस्त असं थालीपीठ भाजून तयार आहे. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. हे थालीपीठ भाजताना कुठेही अजिबात घाई करायची नाही. अगदी कमी आचेवरती पाच ते सहा मिनिटं एका बाजूने भाजून घ्या. त्यानंतरच थालीपीठची बाजू बदली करून घ्यायची आहे. ही फार महत्त्वाची ट्रिक आहे.
या प्रकारे बाजू बदली करत करत मस्त असं खरपूस थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व थालीपीठ तयार करून घेऊयात. अशा प्रकारे मी काही थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. हे थालीपीठ चवीला खूप चविष्ट झालेले आहे. या महाशिवरात्रीला नक्की करून बघा. साबुदाणा न भिजवता, बटाटा न उकडता अगदी झटपट हे थालीपीठ बनवलेले आहेत. अगदी परफेक्ट झालेले आहेत. कोणालाही जमतील इतके सोपे आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.